सोलापुरात निवडणुकीचे निर्णय घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची समिती गठीत करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निर्णय घेण्यासाठी मातोश्रीवर समिती गठीत करण्यात आली आहे. उमेदवारांच्या निवडीचे सर्व अधिकार या स्थानिक पातळीवर गठीत केलेल्या समितीला देण्यात आले आहेत. समितीमध्ये शिवसेना लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, संतोष पाटील, अजय दासरी यांचा समावेश आहे. मुंबईत महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात झालेल्या बैठकीत महापालिका निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निर्णय घेण्यासाठी स्थानिक पातळीवर 5 जणांची समिती गठीत केली आहे. या समितीला इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणे, उमेदवारी निवडी करणे, त्यांना पक्षाचा एबी फॉर्म देणे, निवडीची सर्व प्रक्रिया करणे याबाबतचे अधिकार दिल्याचे समजते. सध्या उबाठा सेनेकडे 200 पेक्षा अधिक उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. 2 दिवस इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. मात्र सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचा वाद चव्हाट्यावर आला होता. बर्डे आणि दासरी यांच्यात तीव्र मतभेद निर्माण झाले होते. याचा फटका शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांना बसला होता. जिल्हाप्रमुख दासरी हटावचा नारा दिला गेला होता. या संदर्भातील पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पक्षातील अंतर्गत वाद विकोपाला गेला होता. उबाठा सेनेचा वाद विकोपाला गेल्यानंतर या वादाची दखल मातोश्रीवरून घेतली आहे. वादावर पडदा घालत आरोप करणारे आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना समितीमध्ये घेऊन निवडणुकीचे निर्णय घेण्याचे अधिकार दिले गेल्याने उबाठा सेनेच्या वादावर पडदा पडल्याचे बोलले जात आहे.